नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी कंजरभट वसाहतीतील गांजा विक्री प्रकरणी गावभाग पोलिसांची कारवाई. 300 ग्रॅम गांजासह एक जण अटकेत. इचलकरंजी भाट वसाहती गांजा विक्री प्रकरणी गावभाग पोलिसांची कारवाई. 300 ग्रॅम. इचलकरंजी शहरातील गावभाग पोलिसांनी छापा टाकून सुमारे 300 ग्रॅम गांजा जप्त केला असून या प्रकरणी विलास राजपूत घेण्यात आले आहे. जप्त केलेल्या गांजाची अंदाजे किंमत सुमारे 3500 रुपये असून अधिक तपास सुरू आहे. गांजाची विक्री इचलकरंजी शहरात वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर गावभाग पोलिसांना कंजारभाट वसाहतीतील एका घरात गांजा विक्री होत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून खात्री केल्यानंतर छापा टाकला. छाप्यात 300 ग्रॅम सापडला असून आरोपीच्या घराची संपूर्ण झडती घेण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही कारवाई गावभाग पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर करण्यात आली आहे. परिसरात बेकायदेशीर गांजा व दारू विक्री मोठ्या प्रमाणात सुरू असल्याची तक्रार सातत्याने होत आहे. त्यामुळे या भागात गांजाचा साठा असल्याची आणखी काही ठिकाणावर कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. स्थानिक नागरिकांकडून पोलिसांनी अशा कारवाया केवळ एका ठिकाणी न थांबवता व्यापक स्वरूपात कराव्यात अशी मागणी करण्यात येत आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.